Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वयाच्या उत्तरार्धात आनंदी जीवनाचा मार्ग स्वीकारा, नागा पाटील. निवृत्त शिक्षकांनी वयाच्या उत्तरार्धात आनंदी जीवनाचा मार्ग स्वीकारावेत. हयातभर नोकरी, घर, प्रपंच सांभाळलात. आता कोणतेही उपद्व्याप न करता शेवटची इनिंग सुखासमाधानाने जगावे, आध्यात्मिक मार्ग स्वीकारावेत, असे प्रतिपादन सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, वारकरी संघटनेचे सल्लागार नागा पाटील यांनी सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून वयाच्या 61 पूर्ण केलेल्या शिक्षकांचे अभिष्टचिंतन सोहळ्यात आपले विचार व्यक्त केले. सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त 61 अभिष्टचिंतन कार्यक्रम कामगार चळवळीचे नेते अशोक इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर येथे संपन्न झाला. प्रास्ताविक अध्यक्ष शिवानंद भरले यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील 58 शिक्षकांचे 61 निमित्त सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश गायकवाड तर आभार बादशाह मुल्ला केले. कार्यक्रम यशस्वीसाठी काळप्पा सुतार, बसवनप्पा जिरगे, प्रिया सहस्त्रबुद्धे, कल्पना लालबोद्रे, ज्ञानोबा म्हस्के यांनी घेतले.